येथील युवकाच्या बँक खात्यातून अज्ञाताने वेळोवेळी चक्क 2.5 लाख रुपये काढून घेतले. हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्या युवकाने बँकेकडे विचारणा केली असता बँकेने हातवर करीत पोलिसात तक्रार देण्यास सांगितले. पैसे नेमकं गेले कसे याचे गूढ अजूनही कायम आहे. महागाव तालुक्यातील मुडाणा येथील गजानन साहेबराव वानखेडे या युवकाने रोज मजुरी करून 2,64,698 रुपये युनियन बँकेच्या खात्यात जमा केले होते. काही दिवसांपूर्वी गजाननचे मोबाईल सिम बंद पडले. याची तक्रार करण्यासाठी त्याने ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क केला. बंद पडलेला सिम क्रमांक हा बँक खात्याशी लिंक होता, त्यामुळे हा क्रमांक सुरू करण्याची धडपड गजानन करीत होता. मात्र सिम कार्ड कंपनीच्या ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क करून सुद्धा त्याचा क्रमांक सुरू झाला नाही. त्यामुळे बँक खात्याचे अपडेट येणे बंद झाले. गजाननने सोमवारी युनियन बँकेच्या मुडाणा शाखेत जाऊन बँक खात्यातील रोख किती आहे याची पडताळणी केली, तेव्हा त्याला हादरा बसला. त्याच्या खात्यात फक्त 7,000 रुपये शिल्लक होते. 2,64,000च्या शिल्लकपैकी ही रक्कम कुठे गेली असा प्रश्न त्याने बँक प्रशासनाकडे केला. यावर बँकेने खात्याचे स्टेटमेंट देऊन वेळोवेळी ही रक्कम काढण्यास सांगितले. मात्र पैसे कोणी काढले याचा खुलासा बँकेकडून करण्यात आलेला नाही.